नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असे चमचमीत असे kande pohe किंवा मग त्याला आपण आलू पोहासुद्धा म्हणू शकतो. आणि हे जे पोहे आहेत हे गावरान पद्धतीने मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. आणि हे पोहे सहा ते सात तास किंवा आठ ते दहा ताससुद्धा जसे आहेत तसेच असे नरम आणि सॉफ्ट राहतात. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे सोप्या सोप्या पद्धतीने. तर चला करूया सुरुवात. इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत, जाड पोहे आहेत हे, आणि त्यांना स्वच्छ साफ करून घेतलं सुरुवातीला आणि नंतर असं पाणी टाकून त्याला धुवून घ्यायचं आहे. धुताना खूप जास्त असं चोळायचं नाही, फक्त हलकं हलकं असं चोळून धुवून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये पाणी जे आहे ते असं खराब निघत असते, त्याच्यामुळे एक किंवा दोन पाण्याने हे पोहे चांगले धुवून घ्यायचे आहे. तर पोहे धुतल्यानंतर काय करायचं, पोह्यातलं पाणी पूर्ण असं निथळायचं नाही, थोडंसं बघा इथे पाणी ठेवलेलं आहे मी. इथे पाणी ठेवल्यामुळे काय होते, आपले पोहे चांगले भिजतात आणि ते सहा ते सात तास किंवा आठ ते दहा ताससुद्धा असेच नरम राहतात पोहे केल्यानंतर. तर इथे मी आता एका मोठ्या कढईमध्ये इथे तेल घेतलेलं आहे. अंदाजे तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण पोह्यामध्ये थोडंसं तेल जर जास्त असलं तर पोहे छान होतात. तर इथे पोह्यासाठी मी वाळले कांदे घेतलेले आहे, कांद्याची पातसुद्धा घेतलेली आहे, लसणाची पात घेतलेली आहे, कढीपत्ता, वाटाणे आणि हिरवे वाटाणे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर बरेच जण इथे साधे कांदे इथे कांदे टाकता टाकत असतात, पण मी इथे कांद्याची पात, लसणाची पात सगळं साहित्य इथे घातलेलं आहे, कारण हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये सगळं आपल्याला मिळत असतं बाजारामध्ये, सर्व हिरव्या पाती वगैरे. तर ह्या हिरव्या पा पातीचे जे kande pohe आहेत ते खूपच छान लागतात आणि आलूसुद्धा इथे टाकलेला आहे मी या पोह्यांमध्ये. तर सुरुवातीला मी इथे तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि नंतर मिरच्या घालून घेतलेल्या आहे आणि हिरवी जी पात आहे ही सुरुवातीला घातली आहे आणि अस एक मिनिटानंतर मी इथे वाळलेला कांदा जो आहे तो घातलेला आहे. आणि आता हे सगळं साहित्य चांगलं होऊ द्यायचं आहे आपल्याला. पोहे तर एकदम साधेसुधे असतात, सगळ्यांनाच करता येतात. पण बघा आता इथे मी आलूसुद्धा घातलेला आहे. आलू छान असं बारीक चिरून घेतलेला आहे, पातळ पातळ फोडी फोडी ज्या आहेत त्या आलूच्या चिरून घेतलेल्या आहे. आणि इथे शेंगदाणे वगैरे अजिबात टाकणार नाही आहे, कारण मी इथे मटर हिरवे मटर जे आहेत ते टाकलेले आहे, त्याच्यामुळे शेंगदाण्याची काही गरजच नाही. आणि चांगले होऊ द्यायचे आहे हे आलू थोडा वेळ दोन मिनिट आणि नंतर मग इथे मटर टाकायचे आहे आणि थोडंसं झाकून ठेवायचे आहे, वाफ काढून घ्यायचे आहे, म्हणजे जे कांदे आहेत किंवा मग जे आलू आहेत ते पटकन शिजतात. तर आता मी इथे हळद टाकून घेत आहे, कारण मिरच्या टाकल्या त्याच्यामुळे तिखटाची अजिबात गरज पडत नाही आणि तिखटसुद्धा टाकायचं नाही आहे ह्या पोह्यांमध्ये, म्हणजे दिसायलाही छान दिसतात. आणि चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट असं झाकून ठेवायचं आहे. मग मीठ आणि इथे हळद घातल्यामुळे काय होते, कांदे आणि बटाटे जे आहेत ते आलू जे आहेत ते लवकर शिजतात. तर आमच्याकडे अशाच पद्धतीचे पोहे हे गावामध्ये खेड्यामध्ये तयार करत असतात.
तर बघा पोहे इथे चांगले भिजलेले आहे. सुरुवातीला पोहे मी धुवून ठेवले होते आणि आता असे छान असे मोकळे करून घ्यायचे आहे, सगळे खालीवर एकसारखे असे मोकळे मोकळे हाताने करून घ्यायचे आहे बघा. तर हे पोहे असे छान मोकळे झालेले आहे आणि इथे हे सगळं साहित्यसुद्धा शिजलेलं आहे. छान असं शिजून जातं, मटर वगैरे सगळं शिजलेलं आहे, आलूसुद्धा शिजलेले आहे आणि कांदेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. तर आता हे संपूर्ण साहित्य इथे तयार झालेलं आहे. आता इथे आपण पोहे टाकूया. आमच्याकडे इथे टमाटरसुद्धा घालतात, पण मी टमाटर टाकायचं विसरले. टमाटर सुद्धा घालतात इकडे, बरेच जण टमाटर घालत नाही, पण टमाटरसुद्धा घातल्याने खूप छान असे पोहे तयार होतात. तर मी इथे मला आठवण विसरली म्हणून मी इथे टमाटर घातले नाही. तर इथे बघा मस्त असा मिक्स करून घेत आहे कांदे पोहे किंवा मग आलू पोहा म्हणू शकतो आपण याला. आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि थोडा वेळ वाफसुद्धा काढून घ्यायची आहे. आणि आता बघा पुन्हा असं हलवून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. मी इथे साखरसुद्धा टाकली आहे दोन चम्मच, पण इथे थोडा स्किप झाला व्हिडिओ, त्याच्यामुळे साखर दाखवली नाही मी. नाहीतर पोहे करताना साखर आवर्जून घालायची आहे, म्हणजे चवीला खूपच छान असे पोहे तयार होतात. तर बघा आपले हे पोहे जे आहेत ते तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर असे मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट असे पोहे आपले तयार झालेले आहे. आणि सात ते आठ तास किंवा दहा तासानंतरसुद्धा जसेच्या तसेच हे पोहे आपल्याला आपले पोहे राहू शकतात. त्याच्यामुळे खूप छान असे पोहे जे आहेत ते इथे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.